जे काम आहे कशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे ते तुम्हाला समोरून मी दाखवतो. तर चला आधी आजचा आतमध्ये जाऊया आपण. समोरची जी रिंग आहे ते आपण प्रॉपर फुल रिंग ओतलेली आहे, म्हणजे हाफ आपण कट कुठे दिला नाही, प्रॉपर फुल रिंग आपण ओतलेली आहे. आणि जो इथे ह्या साईडला तुम्हाला दिसेल इथला जो रिंगचा पीस आहे तो किती मोठा केला आहे आपण, कारण की इथे मेन डोअर येणार आहे लाकडी फ्रेममध्ये, त्याच्यामुळे हे जरा आपण जास्तच जाडं ठेवलेलं आहे जेणेकरून क्रॅक जातं का नाही त्याच्यामुळे. आणि फुल ही समोरची जी लोड बेरिंग आहे ती फुल पूर्ण आपण ओतलेली आहे. आणि 4x4च्या ह्या विंडो आहेत समोरच्या, ही एक ती एक ह्या 4x4च्या विंडो आहेत. आणि 6 बाय 10 6 फूट 10 इंचाचा आपण हे समोर दरवाजा ठेवला आहे, म्हणजे 5-5 इंच आहे जी बाजू आहे लाकडी त्याच्यामध्ये जाणार त्याच्यामुळे. आणि ह्या साईडला आता मी हॉलमध्ये आलो आहे, हॉलमध्ये आता एंटर केलेलं आहे. आपण भराव वगैरे हाताबरोबरच करून घेतला होता आणि आपल्याला थोडं अजून आणावं लागेल, कारण की हे पाणी वगैरे मारून अजून थोडं खाली जाईल, ते आपण दाबून व्यवस्थित अजून आपण भराव त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपलं PCC वगैरे लादीचं काम चालू होईल. तर ह्या साईडला आपण ही मोठी विंडो ठेवलेली आहे, 5x4ची ही मोठी विंडो आहे. हॉलला एक मोठी विंडो लागतेच, ही रेग्युलर साईजला आपण समोरची ठेवली आहेत, म्हणजे तिकडे त्या साईडला एक आणि या साईडला आहेत, ह्या रेग्युलर साईजचे ठेवले आहेत. आणि हॉल ही ह्या साईडची आहे लेफ्ट साईडची, ते पण 5x4ची विंडो ठेवली आणि त्याच्यावर पण लेंटर तुम्हाला दिसेल 9 इंची आपला हा लेंटर आहे. आणि हा जो तुम्हाला पीस दिसतोय तर तो किचनचा पीस आहे, त्या साईडला हा किचनमध्ये जाणारा दरवाजा आहे, तो किचनचा पीस आहे. आणि इथे आपण लॉफ्टर आहे, जो आपला लॉप आहे, म्हणजे डबे वगैरे सामान वगैरे किचनमध्ये काय वस्तू आहेत ते ठेवण्यासाठी टोप वगैरे, तर हे इथे लॉप वगैरे आपण दिलेलं आहे. आणि या साईडला लेंटर तुम्हाला दिसतील, दरवाजावर जे लेंटर आहेत ते आपण रेडीमेड डायरेक्ट होतले 2.5 बाय 7चे जे लेंटर आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो मी आता खेडमध्ये आहे आणि आपलं जे सेंटरिंगचं काम होतं खेडच्या कामावरचं, तर ते आपलं आता झालेलं आहे. म्हणजे हाफ जी आपली लोड बेरिंग आहे, हाफ रिंग आहे, ते आपण इथे ओतलेले आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं ते कवर करून तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपण ती रिंग ओतलेली आहे, वरचं सेंटरिंगचं काम कशा पद्धतीने केलेलं आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं संपूर्ण दाखवतो. तर मित्रांनो ही आपली साईड आहे खेडची. तर आता मी खेडच्या साईडवर इथे आलेलो आहे आणि आपले आयरिसच घेऊन आलो आहे, कारण की आपलं जे सेंटरिंगचं सामान आहे ते परत रिटर्न घेऊन जायचं आहे गुहागरमध्ये. तर ते आपलं सेंटरिंगचं काम आहे, वरचं लोड बेरिंगचं, हाफ लोड बेरिंगचं ते झालेलं आहे. आणि इथे ओव्हरऑल तुम्हाला संपूर्ण आधी मी घर फिरवून दाखवतो व्यवस्थित. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तसंच केलं होतं की कशा पद्धतीने आपण हे काम केलेलं आहे. पण सर्वप्रथम तुम्हाला दिसेल की आपण पूर्ण जी आपली खालची जी लोड बेरिंग आहे बेसची, ती संपूर्ण आपण ओतून घेतली होती. म्हणजे ती प्रॉपर पुरे आपला जो बांधकाम आहे, पूर्ण आपला जो बेस आहे फाउंडेशन, त्याच्यावर पूर्ण आपण ही लोड बेरिंग ओतलेली आहे. त्याच्यानंतर संपूर्ण तुम्हाला हे वरचं बांधकाम वगैरे कसं कशा पद्धतीने केलेलं आहे ते संपूर्ण मी तुम्हाला दाखवतो. तर आता मी लेफ्ट साईडला आहे आणि लेफ्ट साईडचं बांधकाम पण तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने केलं आहे. रिंग जी आहे ती प्रॉपर आपल्याला सगळीकडे सारखीच बघायला मिळणार आहे खालची, कारण की ते आपण संपूर्ण आपला जो फाउंडेशन आहे, आपला जो बेस आहे त्याच्यावर संपूर्ण ओतलेली होती. तर आता बॅक साईडला मी आलेलो आहे आणि या साईडला तुम्हाला दिसेल की लेंटर वगैरे आपले जे वरचे आहेत ते कसे ओतले आहेत. असे लेंटर जे आपण ओततो असेवाले ते खूप मजबूत असतात, त्याच्यामुळे आपण हे असंच करतो काम, कारण की इन फ्युचर वरती काय डबल वगैरे करता आलं पाहिजे त्याच्यामुळे. तर इथे सेफ्टी टँक त्या साईडला तुम्हाला दिसेल, हे आपण सेफ्टी टँक म्हणजे हातासोबतच वरती काम तिथं करून घेतलं. त्याच्यानंतर बांधकामाला आपल्याला काही प्रॉब्लेम होता कामा नाही त्याच्यामुळे. तर इथे सगळं आपलं जे मटेरियल आहे, रेती, चिरा वगैरे, खडी वगैरे, सिमेंट वगैरे सगळं आपण इथे स्टॉक करून ठेवतो. पाण्याच्या टाक्या पण इथेच आहेत. तर हे जे बांधकाम आहे आता राईट साईडून तुम्हाला दाखवतो. ह्या साईडला टॉयलेट बाथरूमचे जे आपले दोन, एक कॉमन आहे आणि एक अटॅच आहे रूमला, त्याच्यामुळे हे साईडला तुम्हाला लोअर्स त्याचे दिसतील, छोट्या विंडो वगैरे त्याच्या दिसून येतील. तर अशा पद्धतीने हे काम केलं. आणि ह्या साईडला जे आपल्या रूमला आहे ते 3 विंडो आहेत, 4x4च्या 3 विंडो आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला ह्याचे लेंटर जे आहेत ते कशा पद्धतीने ओतलेले आहेत ते तुम्हाला दिसेल. लेंटरची साईज बघा मित्रांनो, एक 9 इंचाची लेंटरची आपण साईज इथे ठेवलेली आहे आणि केवढं मोठं यूज वाटतोय बघा, मोठा लेंटर आहे आणि ह्याला क्रॅक जाण्याचा काही संबंधच येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित सगळं संपूर्ण बघू शकता की कशा पद्धतीने हे केलेलं आहे. तर आधी मी तुम्हाला संपूर्ण आतमध्ये जाऊन दाखवतो की कशा पद्धतीने आपण हे काम केलेलं आहे. हे बघा, तर समोरून परत तुम्हाला व्यवस्थित मी दाखवतो आपलं जे काम आहे कशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे ते तुम्हाला समोरून मी दाखवतो. तर चला आधी आजचा आतमध्ये जाऊया आपण. समोरची जी रिंग आहे ते आपण प्रॉपर फुल रिंग ओतलेली आहे, म्हणजे हाफ आपण कट कुठे दिला नाही, प्रॉपर फुल रिंग आपण ओतलेली आहे. आणि जो इथे ह्या साईडला तुम्हाला दिसेल इथला जो रिंगचा पीस आहे तो किती मोठा केला आहे आपण, कारण की इथे मेन डोअर येणार आहे लाकडी फ्रेममध्ये, त्याच्यामुळे हे जरा आपण जास्तच जाडं ठेवलेलं आहे जेणेकरून क्रॅक जातं का नाही त्याच्यामुळे. आणि फुल ही समोरची जी लोड बेरिंग आहे ती फुल पूर्ण आपण ओतलेली आहे. आणि 4x4च्या ह्या विंडो आहेत समोरच्या, ही एक ती एक ह्या 4x4च्या विंडो आहेत. आणि 6 बाय 10, 6 फूट 10 इंचाचा आपण हे समोर दरवाजा ठेवला आहे, म्हणजे 5-5 इंच आहे जी बाजू आहे लाकडी त्याच्यामुळे जाणार त्याच्यामुळे. आणि ह्या साईडला आता मी हॉलमध्ये आलो आहे, हॉलमध्ये आता एंटर केलेलं आहे. आपण भराव वगैरे हाताबरोबरच करून घेतला होता आणि आपल्याला थोडं अजून आणावं लागेल, कारण की हे पाणी वगैरे मारून अजून थोडं खाली जाईल, ते आपण दाबून व्यवस्थित अजून आपण भराव त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपलं PCC वगैरे लादीचं काम चालू होईल. तर ह्या साईडला आपण ही मोठी विंडो ठेवलेली आहे, 5x4ची ही मोठी विंडो आहे. हॉलला एक मोठी विंडो लागतेच, ही रेग्युलर साईजला आपण समोरची ठेवली आहेत, म्हणजे तिकडे त्या साईडला एक आणि या साईडला त्या रेग्युलर साईजचे ठेवले आहेत. आणि हॉल ही ह्या साईडची आहे लेफ्ट साईडची, ते पण 5x4ची विंडो ठेवली आणि त्याच्यावर पण लेंटर तुम्हाला दिसेल 9 इंची आपला हा लेंटर आहे. आणि हा जो तुम्हाला पीस दिसतोय तर तो किचनचा पीस आहे, त्या साईडला हा किचनमध्ये जाणारा दरवाजा आहे, तो किचनचा पीस आहे. आणि इथे आपण लॉफ्टर आहे, जो आपला लॉप आहे, म्हणजे डबे वगैरे सामान वगैरे किचनमध्ये काय वस्तू आहेत ते ठेवण्यासाठी टोप वगैरे, तर हे इथे लॉप वगैरे आपण दिलेलं आहे. आणि या साईडला लेंटर तुम्हाला दिसतील. दरवाजावर जे लेंटर आहेत ते आपण रेडीमेड डायरेक्ट होतले, 2.5 बाय 7चे जे लेंटर आहेत ते डायरेक्ट आपण रेडीमेड ठेवलेले आहेत. आणि त्यांची साईज पण जरा थिकनेस वाढलेली आहे, पहिली 1.5 बाय 2 बाय असायची, 2 बाय 7, 2 बाय 9 अशी असायची. तर आता आपण हे रेडीमेड डायरेक्ट टाकलं आहे आणि हे आता क्रॅक जाऊ शकत नाही, कारण की इथे काही लोड नसतो त्याच्यामुळे. आणि ह्याच्यावर आपण बांधकाम सानमोडी करणार, त्याच्यामुळे अजून ते मजबूत होऊन जाणार आहे. आता मी इथून डायरेक्ट हॉलमधून आपल्याला एंट्री रूममध्ये आहे, आता मी रूममध्ये जातो आणि आपल्या रूमला 3 विंडो आपण दिलेले आहेत.
बेसिकली ह्या साईडला तुम्हाला समोर एक दिसेल, फ्रंटला एक विंडो आहे आणि राईट साईडला या दोन आपण 4x4च्या विंडो दिलेल्या आहेत. एकूण 3 विंडो आहेत 4x4च्या रूममध्ये. आणि हा जो कॉर्नर आहे तुम्हाला दिसेल लेंटरचा, तो तिथे आपण कट नाही दिला, डायरेक्ट सलग असा ओतलेला इथपर्यंत. तर इथून हा प्लेंटर ह्या साईडला आपण दिलेले आहेत. हे बघा, तर 9 इंचाचे आपण हे लेंटर ओतलेले आहेत. आणि इथूनच अटॅच आपल्याला एक टॉयलेट बाथरूम भेटतोय ह्या रूमला. म्हणजे हॉलच्या साईडला जो रूम आहे 1 BHKचा आपला हा प्लॅन आहे, त्याच्यामुळे एकच रूम असतं आपल्याला मिळणार आहे इथे. आणि ह्या रूमलाच अटॅच एक आपल्याला तिथे टॉयलेट बाथरूम दिसतोय आणि त्याचं पण तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. इथं आता टेबल आहे, त्याच्या खालतून तुम्हाला जाऊन दाखवतो मी व्यवस्थित. हे बघा, तर ह्याच्यावर पण लेंटर वगैरे आपण ठेवलेलं आहे. तर ह्याचं पण आता बांधकाम चालूच आहे. चिरा संपलेला आहे. चिरा आज सुट्टी होती माणसांनी, त्याच्यामुळे चिरा आपल्याला उपलब्ध झाला नाही. तर उद्याच्या दिवसामध्ये चिरा वगैरे पडेल आणि बांधकाम आपलं परत चालू होईल. आपली जी सेंटरिंगचं जे काम आहे, आपलं रिंग आहे ती ओतून झालेलीच आहे. आता वरचं आपल्याला बांधकाम पटापट करायचं आहे. तर आता मी तुम्हाला रूम दाखवलेला आहे. आता ह्या रूममधून डायरेक्ट मी किचनमध्ये जातो आणि हे सगळे जे पार्टेशन आहेत ते हॉलमधूनच आपल्याला मिळून जातात. तर हा आता हॉलमध्ये मी आहे. ह्या साईडला रूमला एक डोअर गेला आणि त्या साईडला समोरच आपल्या किचनला एक डोअर गेला आणि किचनच्या समोरच बाहेर पडवीला डोअर गेला. म्हणजे इन फ्युचर ते काढतील पानचुलीसाठी, चूल वगैरे ठेवण्यासाठी ती पडवी बाहेर काढायची आहे त्याच्यामुळे. तर तिकडे एक दरवाजा गेलेला आहे आणि आपला हा किचन आहे. तर किचनला पण आपण दोन 4x4च्या दोन मोठ्या विंडो दिलेल्या आहेत आणि ते पण पीस बघायला खूप मस्त वाटतंय. आणि जो आपल्या रिंगची साईज आहे, रेग्युलर 9 इंचाचीच आपण रिंगची साईज ठेवली आहे आपल्या चिरा एवढी, म्हणजे पानसालीत आपल्याला कोणतीही गडबड येतं का नाही त्याच्यामुळे. आणि हातासोबत आपण लॉफ्टर पण इथे ओतून घेतलं आहे. हे बघा, तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल की कशा पद्धतीने हे केलेलं आहे. लॉफ्टर वगैरे कसे आपण इथे दिलेले आहेत ते तुम्हाला संपूर्ण दिसून येईल. तर हे असं आपण इथे काम केलेलं आहे. आणि इथे एल टाईपमध्ये आपला जो किचन आहे तो येणार आहे ह्या पीसमध्ये. ह्या पीसमध्ये एल टाईपमध्ये आपला किचन येणार आहे. आणि या दोन विंडो तुम्हाला मी दाखवल्यात. आणि इथून आपला जो कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, कॉमन टॉयलेट आहे, बाथरूम आहे, ते सगळं इथं तुम्हाला व्यवस्थित दिसेल की कशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. या साईडला वरती पाण्याची टाकी ठेवायची, त्याच्यामुळे ही आपली जी रिंग आहे ही या साईडला हे एवढंच आपलं बांधकाम होणार आहे. आणि बाकी जो चौफेर आहे तो म्हणजे स्क्वेअर आहे आपला यूमध्ये, तो बांधकाम होणार आहे. आणि हे आपण असंच ठेवणार कारण की आपल्याला वरती टाकी ठेवायची आहे त्याच्यामुळे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवून दाखवतो की कशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. हे बघा, तर इथे हा थोडा मोठा आहे, त्या कॉमन टॉयलेट बाथरूमपेक्षा हा थोडा मोठा आहे कारण की हा रेग्युलर आहे, रेग्युलर यूज होणार आहे त्याच्यामुळे. तर इथे तुम्हाला संपूर्ण सगळं दिसलंच असेल की कशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. आणि हे जे लेंटर आहे त्यांची साईज पण आता जसं वाढलेली आहे. ही साईज बघा तुम्हाला दिसेल 2.5ची साईज आहे ह्याची आणि जड पण खूप आहे, हेवी पण खूप आहे आणि मजबूत पण झालेलं आहे आता. आणि समोरचा आपला जो दरवाजा आहे त्याचं तुम्हाला रिंग पण दिसेल की रिंग कशा पद्धतीने आपण ही ओतलेली आहे. किती मोठी रिंग आहे तुम्हाला सांगतो, एक 15 इंचाची ही रिंग आहे उंचीला म्हणजे हाईटला आणि मजबूत पण तेवढीच झालेली आहे. 15 इंचाची रिंग आपण ओतलेली आहे आणि ही रेग्युलर 9 इंचाची आपली रिंग आहे या साईडला. तर अशा पद्धतीने आपण हे इथे काम केलेलं आहे. तुम्हाला दिसेल हे काम खूप मजबूत झालेलं आहे. आपलं हे बांधकाम आहे ते खूप मजबूत झालेलं आहे. पाणी पण त्याला व्यवस्थित भेटलेलं आहे. आपण सगळी मोटर वगैरे सेटअप तिथे तुम्हाला टाकी दिसेल, तिथेच आपण पाईप वगैरे लावून आपली जी मोटर आहे त्यांनी इथे पाणी वगैरे सगळं मारत होतो. त्याच्यामुळे काही टेन्शन नाही पाण्याचं वगैरे. पाणी वगैरे व्यवस्थित या आपल्या बांधकामाला, आपल्या ह्या घराला भेटलेलं आहे. आणि ह्या साईडला ही रिंग तर तुम्हाला प्रॉपर दिसेलच की कशा पद्धतीने आपण केलेले आहे. हे बघा, संपूर्ण रिंग तुम्हाला दिसेल ही अशी. ओव्हरऑल तुम्हाला रिंग कशी आपण ओतलेली आहे ती पण संपूर्ण तुम्हाला दिसेल. आता मी किचनमधून डायरेक्ट बाहेर आलो आहे आणि इथे डायरेक्ट सेफ्टिक टँक भेटते. इथे आपण जागा सोडली 5 ते 7 फुटाची जागा सोडली आणि म्हणजे 5 फुटाची आपली पडवी आली पाहिजे आणि तिकडे 2 फूट आपले सुटले पाहिजे, म्हणजे गॅप टाकीपासून गॅप राहिला पाहिजे त्याच्यामुळे. तर इथे पानसोलीची पडवी काढण्यासाठी इथे आपण जागा सोडलेली आहे आणि एक स्टेप ती खाली ठेवावी लागणार आहे, कारण की सामान ठेवून काही उपयोग नसतो. ही जी रिंग आहे रिंगच्या एक स्टेप खाली तरी ठेवावी लागेल, असं आपण ते सगळं सेटअप केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला लॉफ्टर वगैरे आपण हातासोबत टाकले ते पण तुम्हाला दिसेल. तर आता आपण बाहेर जाऊया, तुम्हाला संपूर्ण मी दाखवलं आहे नाही की कसं आपण काम केलेलं आहे, कशा पद्धतीने काम केलेलं आहे. तर इथे आपली गाडी आपल्याला ते फळ्या वगैरे सगळ्या आतमध्ये भरायचे आहेत, त्याच्यामुळे आपण ही आयरिस घेऊन आलो, कारण खूप आपल्याला यूज होतो ह्या गाडीचा, म्हणजे हेल्प होते खूप, कारण की काय छोटं मोठं सामान आणायचं असेल ना तर आपण आपल्याच गाडीतून डायरेक्ट आणू शकतो त्याच्यामुळे. तर आता रिकामीच मी घेऊन आलो आहे, तुम्हाला दिसेल इथे. तर अशा पद्धतीने आपलं हे घर रेडी झालेलं आहे. आता ह्याच्यावरती 3 ते 4 लाईनी असतील आणि त्याच्यानंतर आपले जे लेंटावरती जे आपण कॉर्नर होतो, कॉर्नर आपले बांधकाम करतो बेबल, तर त्याची सुरुवात होणार आहे. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि जे आपलं खेडचं बांधकाम आहे ते कशा पद्धतीने आपण केलेलं आहे, कशा पद्धतीने आपण रिंग ओतलेली आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण दाखवलेलं आहे. आणि आता मी प्रवासातून आलो आहे, त्याच्यामुळे माझा अवतार असा झालेला आहे, म्हणजे आयरिसमधूनच आपण आलो, कारण की यायला जरा रोड खूप खराब आहे आपल्याकडून, म्हणजेच खड्डे वगैरे आहेत, त्याच्यामुळे आपण असं एकदम अवतार झालेला आहे. माझे केस वगैरे तुम्हाला दिसतील की कशा पद्धतीने झालेले आहेत. तर हे मी तुम्हाला काम दाखवलेलं आहे आणि तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, तर चला आपण व्हिडिओ आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो.